रत्नागिरी शहरानजीकच्या मिऱ्या पंधरा माड समुद्र किनाऱ्यावर कोरोना कालावधीपासून अडकून पडलेलं बसरा स्टार जहाजाचे अखेर जोरदार लाटांच्या माऱ्यामुळे दोन तुकडे झालेत. परंतु जहाजाचे दोन तुकडे झाल्यामुळे आता पावसाळ्यात अजस्त्र लाटांमुळे जहाजाचे भाग समुद्रातही खेचले जाण्याची शक्यता वर्तवली जाते. कोरोनाच्या कालावधीमध्ये कोकण किनारपट्टी जवळून जात असताना निसर्ग वादळात बसरा स्टार हे जहाज इंजिन बंद पडून लाटांच्या तडाख्यात सापडलं होतं. त्यानंतर ते भगवती बंदरात आणून नांगरून ठेवण्यात आलं होतं. वादळात नांगराचा दोर तुटून ते लाटांच्या माऱ्याने हेलकावे खात मिऱ्या बंदराच्या खडकात येऊन ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये अडकलं. हे जहाज शारजा स्थित कंपनीचं होतं. जहाजावरील कर्मचाऱ्यांना त्यावेळी वाचवण्यात आलं होतं. जहाज पूर्णपणे नादुरुस्त असल्याने शारजातील कंपनीनं ते भंगारात काढण्याचा निर्णय घेतला होता. ही प्रक्रिया अंतिम टप्प्यात होती. पाच वर्षांच्या लाटांच्या माऱ्यामुळे या जहाजाचा पत्रा गंजून गेला होता. त्यामुळे सोमवारी सकाळी या जहाजाचे लाटांच्या प्रवाहामुळे दोन तुकडे झाले. इंजिनजवळ हे जहाज तुटलंय. मान्सून लवकरच सक्रिय होणार असल्याने समुद्र खवळल्यावर जोरदार लाटांचा प्रहार या जहाजावर होणार आहे. सध्या हे जहाज जाड दोरखंडानं बांधून ठेवण्यात आलं असलं तरीही जहाजाचा इंजिनकडील भाग पावसाळ्यात उठणाऱ्या अजस्त्र लाटांबरोबरच समुद्रात खेचला जाण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.